एक्झिबिशन नागपूरमध्ये आजपासून स्टार्ट होत आहे आणि 4 दिवस इकडे सेंटर पॉईंटला आहे. तर आम्ही इथे 4 दिवसासाठी नागपूर मध्ये आलो आहे. इथल्या लोकल म्हणजे आपली जी पारंपरिक ज्वेलरी आहे ती सगळी घेऊन आलो आहे. गेले एक 60 to 65 years आम्ही 65 वर्ष ह्याच व्यवसायात आहे आणि आमची जी जुनी ज्वेलरी आहे, पहिल्यापासून आम्ही घडवतो वेगवेगळी ज्वेलरी, ती आम्ही सगळी पारंपरिक महाराष्ट्रीयन ज्वेलरी इकडे घेऊन आलो. त्यानिमित्ताने लोकांना खूप न मिळणारी, आता खूपशे कारागीर ह्या गोष्टीकडे नाही आहेत जे काम करू शकतात आणि दुर्मिळ असे दागिने झालेले आहेत काही. आणि म्हणूनच आम्ही जे आपण लुप्त होत चाललेली जी कला आहे ती लोकांसमोर यावी आणि त्याचबरोबर नवीन पद्धतीने ती बनवून घेण्याची आमची जी कला आहे, आमच्या स्वतःचीच मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे आज सगळ्या लोकांना इकडे हे वेगवेगळे दागिने, वेगवेगळ्या प्रकारची मंगळसूत्र आहेत, काही अँटिकचे प्रकार आहेत, अनकट डायमंड ची क्रेज आहे आता. तर ह्यावेळेला आम्ही खास करून अनकट डायमंडचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि खूपच रिझनेबल रेंजमध्ये अनकट डायमंडचं तुम्हाला ज्वेलरी बघायला मिळणार आहे, जी जनरली खूप एक्सपेन्सिव्ह समजली जाते, खूप महाग समजली जाते. आणि आम्ही परत या सगळ्या गोष्टीवरती आमचे बायबॅक सिस्टीम पण चांगली आहे, तुम्हाला 100% बायबॅक मिळणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही सगळ्यांनी मजा लुटा, सगळ्यांनी या, बघा आणि हा आनंद लुटा की बाबा ही सगळी आपली जी ज्वेलरी आहे ही पहिल्यापासून तुम्हाला कळेल की पाटल्या आहेत, बांगड्या आहेत, जुन्या प्रकारचे तोडे आहेत, दुर्मिळ अशा नथी आम्ही इकडे आणलेल्या आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या माळा, मण्यांचे कलेक्शन आहे. तर हे सगळं तुम्ही खास बघायला या. खरेदी तर तुमची होत राहील, पण बघायला तरी नक्की या. नमस्कार.